देणार आहे. गेला दसरा, आली दिवाळी. गेला दसरा, आली दिवाळी. हसू नाचू नवीन हे वर्ष सर्वांना सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सर्वांना सुखाचे जावो. पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, पुन्हा एक नवीन आशा. तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा लाभो एक नवी दिशा. तुमच्या कर्तृत्वाला लाभो पुन्हा एक नवी दिशा. तुमची स्वप्ने नवी क्षितिजे. सोबत माझ्या नवीन शुभेच्छा, सोबत माझ्या नवीन शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सर्व आदरणीय आदरणीय सर्व गुरुवर्य आणि सर्व आदरणीय मार्गदर्शक, सर्व पाहुणे मंडळी, सर्व जनता, ग्रामवासी, विद्यार्थी विद्यार्थी सर्वांना सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार. आमच्या छोट्याशा गायनामध्ये काही चूक झाली असल्यास एक आपला छोटा एक भाऊ समजून आम्हाला माफ कराल हीच अपेक्षा करतो. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र.